हाय फ्रेंड्स, आज काय बनते जेवायला पाहूया आजची रेसिपी. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि आज आपण बनवणार देवीसाठी नैवेद्य. पहिल्यांदा दाखवणार मी देवीसाठी बनवली आरास. त्यानंतर पाहूया आपण महालक्ष्मी आईची मांडणी. मी अशा प्रकारे पूजा मांडली आहे, खूप छान दिसते ना माझी माता. छान प्रकारे देवीची पूजा आटपून घेतली आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा बनवूया देवीसाठीचा प्रसाद संध्याकाळचा. आज आपण बनवणार देवीला प्रसादामध्ये शाही तुकडा. त्यासाठी ब्रेडच्या स्लाइस छान पाच स्लाइस घेतल्या, त्या छान त्याच्या कडा कट करून घ्यायच्या आहेत. इकडे दूध ठेवलं आहे उकळवणीसाठी. दूध छान उकळून झालं की एक वाटी साखर टाकणार आहोत आपण आणि साखर विरघळेपर्यंत छान मीडियम फ्लेमवर उकळून घेणार आहोत. एका वाटीमध्ये थोडंसं दूध काढून घेतलं आहे, त्याच्यामध्ये टाकलं आहे दोन पाव चम्मच कस्टर्ड पावडर. छान प्रकारे मिक्स करूया आणि आपण ही मिश्रण दुधामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून आपलं दूध छान घट्टसर असं होणार आहे. तुम्ही पाहू शकता. दूध उकळेपर्यंत आपण एकीकडे आपल्या ब्रेडच्या स्लाइस तेलामध्ये छान तळून घेणार. अगदी दोन तीन सेकंद लागतात तळायला. जास्त तळ जास्त तळल्यानंतर ते कडक होतात, त्याच्यामुळे पाच सहा सेकंदासाठी आपण ते तळून घेणार आहोत. छान प्रकारे तळून झाल्यानंतर आपण ते टाकणार आहोत आपल्या दुधामध्ये. छान डीप करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे मी डीप करून एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. आता आपण ह्या दुधामध्ये टाकूया चिरलेले ड्रायफ्रूट्स छान प्रकारे आणि आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे आपण छान आटवून घेतलेलं दूध ह्याच्यावर पसरवून घेणार आहोत. अशा प्रकारे काय छान दिसतंय. रेडी आहे आपला देवीचा नैवेद्य प्रसादाचा. आता पहिल्यांदा बनवूया देवीच्या नैवेद्यामध्ये असलेली भाजी, ती कोणती तर बिरडा. इथे बिरडा छान स्वच्छ मी साफ करून घेतला आहे. आता कढई ठेवूया गॅसवर, त्याच्यामध्ये टाकूया तेल, कढीपत्ता, जिरे, चिरलेले कांदा, मिरची. कांदा छान शिजल्यानंतर टाकले आहे अद्रक लसूण पेस्ट आणि टोमॅटो. आता आपण टोमॅटो आणि कांदा छान शिजवून घेऊया मऊसूत होतपर्यंत. तोपर्यंत एकीकडे ठेवली आहे मी वरणासाठीची डाळ शिजायला कुकरमध्ये. डाळ छान भिजत घातली होती मी. आपल्या एकीकडे टोमॅटो देखील छान शिजला आहे. आता आपण ॲड केले आहे त्याच्यामध्ये मसाले. मसाल्यांमध्ये आहे हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च, धणेपूड, गरम मसाला, हिंग आणि मीठ. पाहू शकता काय मसाल्याने तेल सोडलं आहे. आता आपण याच्यामध्ये ॲड केले आहे दुधी, बटाटा आणि आपला साफ केलेला बिरडा. छान प्रकारे मिक्स करूया मसाल्यांवर आणि स्लो फ्लेमवर एक वाफ काढूया झाकण ठेवून. झाकणावर पाणी ठेवलं आहे मी गरम होण्यासाठी.
तेच पाणी आपण ह्या बिरड्यामध्ये सोडणार आहोत पाच मिनिटानंतर. पाहू शकता आता आपण मीडियम फ्लेवर बिरडा छान शिजवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा देखील ॲड केल्या आहेत. बिरडा शिजेपर्यंत आपण शिजवून घेतला आहे. त्यानंतर टाकले आहे कोकम आणि सुका भाजलेला खोबरा. आणि अवघ्या पंचवीस मिनिटात आपला बिरडा शिजून रेडी झाला आहे. वरून टाकूया चिरलेली कोथिंबीर. आता आपण एकीकडे बनवणार आहोत वरण. त्यासाठी मी टाकलं आहे तेल, राई, जिरे, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता आणि ठेचलेलं लसूण. मसाल्यामध्ये टाकलं आहे हळद, ला धणेपूड, हिंग आणि मीठ. आपण उकडलेली डाळ याच्यामध्ये ॲड करूया आणि झटपट असा आपला वरण इथे रेडी होणार आहे अगदी दहा मिनटं. तुम्ही पाहू शकता वरणाला छान उकळी आली आहे. आणखी पाच मिनटं शिजवून घेऊया. वरून टाकूया चिरलेली कोथिंबीर आणि रेडी झाला आहे आपला इथं वरण. आता बनवूया भजी. काहीतरी पाहिजे ना तोंडी लावायला, म्हणून मी बनवली आहे भजी. भजीमध्ये टाकले आहे कोबी, कांदा आणि आपली निवडक मसाले, बेसन, मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं भजी कडक होण्यासाठी टाकलं आहे तांदळाचं पीठ. चवीपुरतं मीठ घ्या आणि छान थोडासा पाण्याचा वापर करून छान मिक्स करूया आणि गरमागरम तेलामध्ये भज्या सोडूया आणि छान क्रिस्पी होतपर्यंत आपण त्या तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली भजी देखील तळून रेडी झाली आहे आणि इथे रेडी आहे आपला आजचा नैवेद्य. नैवेद्यामध्ये बनली आहे आपली भाजी, वरण, भात, कांद्याची भजी आणि इथे गरमागरम चपात्या. पाहू शकता मी देवीसाठी ताट वाढलं आहे आणि आपण देवीला नैवेद्य देखील दाखवला आहे. आता भेटूया आपण शेवटच्या गुरुवारी. Bye bye.